नमस्कार माझ्या बहिणींनो, तर पैठणी साडी मी आज कशी नेसली आहे, लुगडा साडी मोठी आलती, तर ही पैठणी मला पाठवली पुण्याहून ताईनं. जर तुम्हाला अशी पैठणी पाहिजे असली तर ताईचा फोन नंबर आणि त्या ताई त्यांचं सगळं शॉप तुम्हाला का नाही मी माझ्या व्हिडिओवर थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करीन आणि त्यांचा पत्ता पण टाकून देईन. तर पैठणी कशी आली, तुम्ही साडी बी नेसू शकतात आणि पैठणीमध्ये नेसू शकतात. तर मला त्यांनी मेकअपचं सामान पण पाठवलंय, नथनी घालून थोडक्यात तुम्हाला अजून लगेच दाखवते दुसरा व्हिडिओ.
नमस्कार मैत्रिणींनो, मी Swati, Swaraj Enterprises ladies and kids collection पुण्यातून बोलत आहे. हे माझं स्वराज एंटरप्राइजेसचं शॉप आहे साईनाथ नगरमध्ये. ही आपल्या ज्या मनीषा ताई आहेत, तर सर्वजण त्यांना ओळखतात आणि न ओळखण्यासारखं नाही आहे. ते खूप सुंदर असे व्हिडिओज बनवतात आणि मला खरंच खूप आवडतात. माझ्यातर्फे राखी पौर्णिमेनिमित्त आणि गणपती गौरीनिमित्त आपण मनीषा ताईंना मी गिफ्ट पाठवलेलं आहे साडी. तर मनीषा ताई, खूप खूप धन्यवाद, तुम्ही नाही का माझं मी पाठवलेलं गिफ्ट स्वीकारताय त्या.
तर झाली मग रेडी. तर कशी दिसायला ते सांगा. स्वाती ताई, तुम्ही पाठवलेली साडी कशी दिसायला लागली? या भारी दिसायली का नाही? काष्टा घातलं माझ्या बहिणीनं, छान दिसायला का नाही हो का? पण माहिती का, लुगड्यामध्ये माणूस जरा हे होत आहे, पण ह्याच्यामध्ये चांगलं वाटायला लागलं या. <laughs> खरंच लय छान वाटायला लागली, अशी अंगाला चुकून हे मस्त लयच भारी वाटायला लागली. तर कशी वाटायली छान मला का नाही तर नक्की सांगा बरं का ताई, मी तुमच्या फोनची वाट पाहते.